नमस्कार, खानदेश रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कढीपत्त्याची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. ही कढीपत्त्याची चटणी खायला खूप खमंग लागते आणि खूपच स्वादिष्ट देखील लागते. तर याची झटपट अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत. आणि ह्या कढीपत्त्याची चटणी करण्याकरता कुठले योग्य घटक लागतात ते देखील या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे.
कढीपत्त्यापासून
भरपूर असे फायदे आपल्याला मिळतात आणि तर त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता नखापासून ते केसांपर्यंतच्या सर्व आजारांवर कढीपत्ता हा खूप रामबाण उपाय आहे.
पूर्ण बघा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मस्त असा कढीपत्ता घेतलेला आहे. आपल्याला जेवढा होईल तेवढा आपल्याला कढीपत्ता भरपूर प्रमाणामध्ये घ्यायचा आहे. सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि क-, झाडाला खूप छान असा कढीपत्ता आलेला आहे. तर आपल्याला या ठिकाणी कढीपत्ता धुवून घ्यायचा आणि मस्त असा निवडून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता हा आपल्याला मस्त कडक आणि निब्बर पानांचा घ्यायचा आहे. अगदी कोवळे पानं आपल्याला घ्यायचे नाहीत आणि या कढीपत्त्याचे मस्त असे पानं काढून घ्यायचे आहेत. तर बघा व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे असे कढीपत्त्याचे पानं काढून घ्यायचे आहेत. आता हा कढीपत्ता धुतलेला आहे आणि याला आता आपण कोरडा करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी काय करायचं, एक गॅस पेटवायचा आणि त्यावर कढई ठेवायची आहे. यामध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल तापलं की यामध्ये आपण दोन चमचे चणा डाळ घालायची आहे. या ठिकाणी मी पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो वापरलेला आहे आणि त्यानुसार आपण दोन चमचे चणा डाळ घातलेली आहे. आता ही चणा डाळ खूप छान अशी मस्त खमंग भाजून घ्यायची. अगदी सोनेरी रंग आला की हिला काढून घ्यायची आहे. आता चणा डाळ काढून झालेली आहे. या कढईमध्ये आपण दोन चमचे उडदाची डाळ घातलेली आहे. ही उडदाची डाळ आपल्याला पॉलिश केलेली घ्यायची आहे आणि ही देखील आपल्याला मस्त अशी मंद आचेवर खमंग भाजून घ्यायची आहे. अगदी हलकासा रंग बदलला की ही देखील आपल्याला काढून घ्यायची. डाळींमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं आणि याच्यापासून आपल्याला खूप छान असे फायदे मिळतात. हे जे सर्व पदार्थ आपण भाजणार आहोत ते आपण मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहे. अगदीच हाय फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर आपल्याला भाजायचे नाहीत.
डाळ देखील आपली मस्त भाजून झाली आणि हिला देखील काढून घ्यायची आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे अर्धी वाटी घ्यायचे आहेत आणि हे शेंगदाणे देखील मस्त भाजून घ्यायचे आहेत. सर्व जिन्नस हे मस्त खमंग भाजले की कढीपत्त्याच्या चटणीला खूप वेगळीच चव येते. आणि तुम्हाला खरं सांगू का, ही चटणी तुम्ही जर एकदा बनवाल तर तुम्ही वर्षभर ही चटणी नेहमी नेहमी बनवून खाल, इतकी ही चवदार आणि चविष्ट होते आणि या चटणीपासून भरपूर असे फायदे आपल्याला मिळतात. आता शेंगदाणे देखील भाजून झाले आणि ते देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपण अर्धी वाटी खोबऱ्याचा कीस घेतलेला आहे. आता कीस देखील आपल्याला मस्त भाजून घ्यायचा आणि काढून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला या ठिकाणी अर्धी वाटी पांढरे तीळ घ्यायचे आहे. आता हे तीळ देखील आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचे. अगदी तीळ तडतडायला लागले की हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. बघा, तीळ मस्त असे उडू लागलेले आहेत. आता हे काढून घ्यायचे आहेत. आता तीळ काढून झाले की लगेचच आपल्याला या कढईमध्ये दोन चमचे अख्खे धणे घालायचे आहे. असे अख्खे धणे घातले की खूपच वेगळी चव येते. आता हे धणे देखील मस्त खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि यामध्येच आपल्याला चार ते पाच सुक्या लाल मिरच्या देखील घालायच्या आहेत. अशा सुक्या लाल मिरच्या घातल्या ना की पदार्थाला खूप वेगळीच चव येते. तुम्ही देखील असा हा प्रयोग एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. धणे आणि मिरच्या मस्त भाजून झाल्या की त्या देखील आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता हे काढून झालं की यामध्ये आपल्याला भरपूर असा लसूण घ्यायचा आहे. या ठिकाणी मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि याला हलकंसं भाजून घ्यायचं आणि लगेचच यामध्ये आपल्याला दोन चमचे जिरे घालायचे आहे. जिरेमुळे आपल्याला वजन कमी होण्यास मदत होते. तर या ठिकाणी हे सर्व जिन्नस भाजण्यासाठी लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईपासून आपल्याला लोह मिळतं आणि जे आपण पदार्थ भाजतो त्यामधील शंभर टक्के गुणधर्म टिकून राहतात. तर सर्व मसाले भाजून झाले की शेवटी आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. तर हा कढीपत्ता मस्त असा क्रिस्पी होईपर्यंत एकसारखं परतून घ्यायचं आणि खूप छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि हे सर्व पदार्थ आपण जेव्हा भाजतो त्यावेळेला आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. अगदीच हाय फ्लेम किंवा लो फ्लेमवर आपल्याला भाजायची नाहीत. ऍसिडिटी, डायबिटीज, हृदयविकार आणि केस गळती, स्त्रियांचे आजार, ॲनिमिया, कोलेस्ट्रॉल अशा अनेक आजारांवर कढीपत्ता हा खूप फायदेमंद आहे. पत्ता भाजून झाला की याला देखील काढून घ्यायचं आणि सर्व जिन्नस थंड करून घ्यायचे आहेत. तर एक मिक्सरचा जार घ्यायचा आणि यामध्ये आपण भाजलेले सर्व पदार्थ टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, सर्व पदार्थ टाकून झाले की यामध्ये आपल्याला पुन्हा काही पदार्थ घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला आमचूर पावडर दोन चमचे घालायचे आहे. तुम्हाला आमचूर पावडर आवडत नसेल तर थोडंसं चिंच जरी घातली तरीही चालतं. आणि नंतर चवीनुसार आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. तर आपण या अगोदर लाल मिरच्या अख्ख्या घातलेल्या आहेत, तर त्यानुसार लाल मिरची पावडर घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालून याची मस्त अशी चटणी वाटून घ्यायची आहे. तर बघा, याची मस्त अशी चटणी वाटून घेतलेली आहे. अगदी रंग देखील खूप सुरेख आलेला आहे आणि खरं सांगू का, याची चव इतकी भन्नाट लागते, खूपच छान येत आहे.
पण सुगंध ते
अगदी प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटेल अशी ही खमंग कढीपत्त्याची चटणी वाटून झालेली आहे.
तर आता
काय करायचं, एक बाउल घ्यायचा आणि यामध्ये ही संपूर्ण कढीपत्त्याची चटणी टाकून घ्यायची आहे. आपण दररोज भाजीपाला आणतो तेव्हा भाजीवाला आपल्याला चार काड्या सहज देतो आणि आपण त्या फोडणीला घालतो आणि लगेच भाजीमधून काढून टाकतो.
कढीपत्त्याच्या
तर असे न करता कढीपत्ता आपल्याला रोज खायलाच हवा.
तो कढी
मुलांना देखील ही चटणी नुसती देखील खायला खूपच आवडेल आणि मोठ्यांना तर ही जेवणामध्ये खायला खूपच आवडेल. अशा या बहुगुणी आणि औषधी गुणधर्म असलेल्या कढीपत्त्यापासून खमंग अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आपल्या आहारामध्ये, आपल्या रोजच्या जेवणामध्ये रोज एक चमचा ही कढीपत्त्याची चटणी सर्व आजारांवर मात करा.
अजून खा आणि तर
चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर खानदेशी रेसिपीज या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, हाईपसुद्धा करा.
करा.
याचबरोबर घंटीसुद्धा दाबा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता खानदेशी रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.